Welcome from once again to another video. हा जो व्हिडिओ हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि या व्हिडिओची तुम्ही वाट बघत होते. ॲक्च्युली मी तुम्हाला सांगितलं होतं की cut off संदर्भात जे आहे, ॲक्च्युली पहिला जो व्हिडिओ होता आपला तो होता cut off संदर्भाच्या ज्या जागांची आकडेवारी होती ती होती बारा किंवा पंधरा हजाराच्या आसपास जर जागा आल्या पंधरा हजारच्या आसपास तर cut off कुठपर्यंत येऊ शकतो त्या संदर्भात आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि नंतर तुम्ही डिमांड केली होती की बाबा एक cut ऑफचा असा व्हिडिओ ज्याच्यामध्ये मिनिमम जर जागा धरल्या आपण कमीत कमी जरी म्हणलं तरी किती कमी जागा येऊ शकतात, जास्तीत जास्त तरी दहा हजारच्या समोर जागा येऊ शकतात, म्हणजे बारा किंवा पंधरा हजारापर्यंत पदभरती त्याच्या समोरच होईल. पण आपण जेमतेम जरी आकडेवारी काढली की कमीत कमी जरी म्हटलं तरी सुद्धा दहा हजार जागांच्या समोरच आकडे जा, जा पदभरती होते. त्याच्यामुळे मग दहा हजार पदभरती जर आली तर त्यावेळेस merit किंवा cut off जो आहे प्रत्येक कास्टचा कोणकोणत्या वर्गानुसार कसा असणार आहे, कोणत्या कास्टला किती किती मार्क्स लागणार आहे या संदर्भात बोलणार होतो या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. पूर्ण व्हिडिओ जो आहे तुम्हाला आवडेल कदाचित, आणि हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ आणि हा तुमचा जो अभिप्राय आहे तो कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सो गाईज, सगळ्यात अगोदर बघा आता इथे काय होणार आहे, तुम्हाला एक गोष्ट सांगून देतो. सगळ्यात अगोदर इथे बघा मी काय लिहिलंय. ॲक्च्युली ही जी स्लाइड आहे फर्स्ट स्लाइड, याच्यावर काय केलं आहे आपण की व्यवस्थित ज्या गोष्टी महत्त्वाच्या होत्या आपल्या शिक्षक पद भरतीसाठी त्या कोणत्या आहे. शिक्षक भरती दोन हजार पंचवीस सव्वीस cut off किंवा merit बघणार आहोत आपण दहा हजार जागेंसाठी बघता, दहा हजार जागा मिनिमम तर येऊ शकतात. ठीक आहे, तर एवढ्या जागांसाठी आपण बघणार आहोत. आता इथे बघा काय काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत आपल्यासाठी. माध्यम कोणतं आहे तर बघा, मीडियम कोणकोणत्या मीडियमसाठी जागा येणार आहेत. उदाहरणार्थ मराठी मीडियमसाठी सुद्धा जागा येतील, इंग्रजी मीडियमसाठी सुद्धा जागा येतील सेपरेटली, उर्दू मीडियमसाठी सेपरेट जागा येणार आहेत, हिंदी मीडियमसाठी सुद्धा आणि इतर मीडियमसाठी सुद्धा जागा येतील. ठीक आहे, वेगवेगळ्या, पण जास्तीत जास्त जागा येतात मराठी मीडियमसाठी, इंग्लिश मीडियमसाठी, उर्दू मीडियमसाठी आणि हिंदी मीडियमसाठी. ओके, आता इथे बघा कोणकोणत्या क्लास किंवा कोणकोणत्या वर्गासाठी जागा येतात. क्लास किंवा वर्ग एक ते पाच साठी सुद्धा जागा येतात. ठीक आहे, वर्ग सहा ते आठ साठी सुद्धा जागा येतात, नऊ ते दहा आणि अकरावी बारावी. याच्यामध्ये मी अजून एक डिफरन्स सांगतो तुम्हाला. एक ते पाच मध्ये ज्या जागा येतात त्या झेडपीच्या, मनपाच्या आणि नपाच्या आणि खाजगीच्या सुद्धा असतात. ठीक आहे, सगळ्यांचा समावेश असतो एक ते पाच मध्ये. सहा ते आठच्या जागा ज्या असतात त्या झेडपी, मनपा, नपा, खाजगी, बाकीचे इतर जागा. ठीक आहे, नऊ ते दहाच्या जागा ज्या असतात त्या शक्यतो जास्तीत जास्त खाजगी असतात, विदाऊट इंटरव्ह्यू, विथ इंटरव्ह्यू काही थोड्याफार असतात ज्या शासकीय आहेत त्या. अकरावी बारावीच्या सुद्धा काही शासकीय, काही निमशासकीय आणि जास्तीत जास्त जागा ज्या असतात त्या अकरावी बारावी किंवा नववी दहावीच्या तर खाजगीच्या तर जास्त जागा असतात खाजगी आस्थापनांच्या, विदाऊट इंटरव्ह्यू किंवा विथ इंटरव्ह्यूसाठी नववी दहावी आणि अकरावी बारावीसाठी. ठीक आहे, म्हणजे वर्ग एक ते पाच साठी, सहा ते आठ साठी, नववी दहावीसाठी सुद्धा आणि अकरावी बारावीसाठी सुद्धा. पण अजून एक गोष्ट आहे महत्वाची इथे, जे विद्यार्थी अध्यापक विद्यालयांच्या जागेसाठी अप्लाय करणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा जागा येणार आहेत. ठीक आहे, आणि कला, क्रीडा आणि कार्यानुभव शिक्षक तर यांच्यासाठी सुद्धा जागा येणार आहेत. म्हणजे विशेष शिक्षक पद भरती जी आहे ती सुद्धा होणार आहे. कला, क्रीडा आणि कार्यानुभव यांच्या सुद्धा जागा ज्या आहेत यावर्षी शिक्षक पद भरती दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये पाहायला मिळणार आहे. आता पात्रता जर बघितली आपण, एक ओव्हरलुक पात्रता जर बघितली आपण, कॉमन पात्रता, तर वर्ग एक ते पाच साठी तुम्हाला डी एड किंवा डी टी एड किंवा डी एड झालेलं पाहिजे आणि टी ई टीचा पेपर क्रमांक एक लागतो. आता इथं जे आहे तर बी एड धारक उमेदवार जे आहेत, बी एड धारक ते उमेदवार एक ते पाच साठी अप्लाय नाही करू शकत, कारण की ब्रिज कोर्सच्या निकालामुळे. ठीक आहे, तर डी एड किंवा डी टी एड धारकच फक्त वर्ग एक ते पाच साठी अप्लाय करू शकतात आणि टी ई टीचा पेपर क्रमांक एक तुम्ही उत्तीर्ण केलेला असणं आवश्यक आहे. वर्ग सहा ते आठ साठी तुमचं D Ed, D T Ed किंवा बी एड झालेलं पाहिजे आणि सोबत सोबत टी ई टीचा पेपर क्रमांक दोन तुम्ही उत्तीर्ण असले पाहिजे. आता टी ई टी पेपर दोन दोन प्रकारामध्ये आहे. जर तुम्ही आर्ट्स स्ट्रीममध्ये असले तर सोशल सायन्स आणि तुमचं जर सायन्स असेल तर तुमचं किंवा कॉमर्स असेल सायन्स असेल तर त्यावेळेस तुम्ही मॅथ अँड सायन्ससुद्धा चूज करू शकता. मग टी ई टी पेपर क्रमांक दोन एक तर सोशल सायन्स किंवा मॅथ आणि सायन्समध्ये उत्तीर्ण पाहिजे. नववी दहावीसाठी अप्लाय करताय तर त्यावेळेस तुमचं ग्रॅज्युएशन असलं पाहिजे, बी एड असलं पाहिजे. इथं डी एड चालणार नाही, बी एड लागेल. आणि इथं टी ई टीची आवश्यकता आहे का, तर इथं टी ई टीची अजिबात आवश्यकता नाही. नववी दहावीसाठी टी ई टीची आवश्यकता सध्या तरी नाही आहे. ठीक आहे, येणाऱ्या भविष्यामध्ये होऊ शकते. ओके, आता बघा अकरावी बारावी जे आहे त्या अकरावी बारावीसाठी पोस्ट ग्रॅज्युएशन लागतं, बी एड लागते आणि इथं सुद्धा टी ई टीची आवश्यकता नाही आहे. ओके, आता तुम्हाला पात्रता समजली. म्हणजे थोडक्यात वर्ग एक ते पाच साठी डी एड धारक, सहा ते आठ साठी डी एड बी एड दोन्ही चालतात. नववी दहावीसाठी टी ई टीची आवश्यकता नाही आहे, फक्त एक ते पाच साठी टी ई टी एक आणि वर्ग सहा ते आठ साठी टी ई टी पेपर क्रमांक दोन. आता इथे बघा जागा कुठून कुठून येणार आहे किंवा कोणकोणत्या जागा यावर्षी शिक्षक पद भरतीमध्ये येणार आहे, तर जागा कोणत्या येणार आहे ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आपल्यासाठी. ठीक आहे, बघा आता जी संच मान्यता झाली दोन हजार पंचवीस सव्वीस आणि चोवीस पंचवीस, चोवीस पंचवीस आणि पंचवीस सव्वीस, त्यानुसार जिल्हा परिषदेच्या जागा येतील, झेडपीच्या, मनपा म्हणजे महानगरपालिका, नपा म्हणजे नगर परिषद किंवा नगर परिषदा, नंतर खाजगी जागा सुद्धा येणार आहेत. आदिवासी विभाग यावर्षी नव्यानं समाविष्ट केला आहे, आदिवासी विभागाच्या शाळा ज्या आहेत, आश्रमशाळा ज्या असतील त्या त्यांच्यासुद्धा जागा येतील. समाज कल्याणच्या ज्या शाळा आहेत त्यांच्यासुद्धा जागा येतील समाज कल्याण विभागाच्या, आणि इतर जागा सुद्धा येतील बाकीच्या ज्या इतर आस्थापना आहेत त्यांच्या. म्हणजे जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, खाजगी शैक्षणिक संस्था, आदिवासी विभाग, आश्रमशाळा, समाज कल्याण विभाग किंवा निवासी शाळा ज्या आहेत आणि इतर आस्थापना, या सगळ्यांच्या जागा यावर्षी शिक्षक पदभरतीमध्ये पाहायला मिळणार आहे. आता हे नव्यानं समाविष्ट झाले यावर्षी आदिवासी विभाग आणि समाज कल्याण विभाग. ओके, आता जागा किती येऊ शकतात, तर जागा अंदाजे बघा, अंदाजे जागा येऊ शकतात बारा हजार ते पंधरा हजारच्या आसपास. ही आकडेवारी आहे, बारा ते पंधरा हजारच्या मिनिमम रेंजमध्ये जागेंची आकडेवारी यावर्षी येऊ शकते. आता ते कशामुळं, शिक्षक जर अतिरिक्त झाले, काही ठिकाणी शिक्षक अतिरिक्त होत आहेत, मग शिक-, अतिरिक्त शिक्षकांचं समायोजनाची प्रक्रिया मार्चपर्यंत चालणार आहे, त्याच्यानंतर जाहिराती तुम्हाला पवित्र पोर्टलवर दिसणार आहे आपल्याला. ठीक आहे, तर प-, बारा ते पंधरा ही मिनिमम रेंज आहे, पण कमीत कमी जरी म्हणलं तरी सुद्धा मिनिमम जरी म्हणलं तरी दहा हजारच्या समोर जे आहे पदभरती येणार आहे. मग आपण दहा हजार पदांसाठी पदभरती पाहणार आहोत. आता इथे एक गोष्ट एक लक्षात ठेवा, जे उमेदवार पुढची स्लाईड बघणार तर त्याच्यामध्ये तुम्हाला जर मार्क्स वाढलेले दिसले प्रत्येक कास्टचे तर त्याच्यामध्ये थोडं आश्चर्य वाटू देऊ नका, कारण की आपण जागा खूप कमी केली आहे. म्हणजे मागच्या वेळेस पंधरा हजार जागेसाठी सांगितलं होतं आपण, तर पंधरा हजारमधून तुम्ही बघा पाच हजार जागा डायरेक्ट कमी झाल्या. त्याच्यामुळे दहा हजार जागेसाठी जर आपण merit काढतोय तर त्याच्यामध्ये जे आहे मार्क्स थोडे तुम्हाला वाढवावे लागतील, चार चार तीन तीन चार चार पाच पाच मार्क्स वाढवावे लागतील. ठीक आहे. आणि तसं मी हे सुद्धा सांगेल की जर समजा तुम्ही तुम्हाला असं वाटलं की बुवा नाही सर दहा बारा किंवा पंधरा हजारच्या आसपास येणार का जागा, त्यावेळेस किती येऊ शकतो merit, ते सुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ठीक आहे, ओके. पुढची स्लाईड बघूया आता. तर काय आता जे आहे आपल्यासमोर आहे पुढची स्लाईड. इथे बघा मी काय लिहिलं आहे. ॲक्च्युली आपल्याला माहिती आहे कास्टनुसार रिझर्वेशन आहे. समजा फॉर एक्झाम्पल ज्या ज्या विद्यार्थ्यांना किंवा उमेदवारांना माहिती त्यांना बघा, एस सीसाठी जे रिझर्वेशन आहे ते आहे तेरा टक्के, एस टीसाठी आहे सात टक्के, ओ बी सीसाठी एकोणीस टक्के, एस बी सीसाठी दोन टक्के, व्ही जे एसाठी तीन टक्के, एन टी बी कास्टसाठी आहे दोन पॉईंट पाच टक्के, एन टी सीसाठी तीन पॉईंट पाच टक्के, एन टी डीसाठी आहे दोन टक्के, ई डब्ल्यू एससाठी आहे दहा टक्के, S B C S C B सीसाठी आहे दहा टक्के. मराठा आरक्षण जे नवीन इन्क्लूड झालं ते. आता अगोदर जर आता आपण याची जर टोटल केली तर हे होतं सेवन्टी टू पर्सेंट, बहात्तर टक्के. आणि याच्यामध्ये जर खुला प्रवर्ग जो आहे ओपन कॅटेगरीसाठी ज्या ओपनसाठी ज्या जागा जातात तर ओपनसाठी किती आल्या मग आता उरलेल्या जागा ओपनसाठी अठ्ठावीस टक्के. म्हणजे आपण याची जर टोटल केली तर शंभर टक्के आरक्षणामध्ये प्रत्येक कास्टला एवढ्या एवढ्या रिझर्वेशननुसार एस सीला तेरा टक्के, एस टीला सात टक्के, एस बी सीला दोन टक्के, बाकीच्या कास्टला सुद्धा अशा अशा प्रकारे जागा यायला पाहिजे. ठीक आहे. आता आपण इकडे बघा काय लिहिलं आहे आपण. आता इथे बघा इथे काय आहे तर आपण काय केलं, ओपन प्रत्येक कास्टला ज्या ज्या जशा प्रकारे आरक्षण आहे त्यानुसार आपण आरक्षणाची टक्केवारी लिहिली आणि इकडे जागेंची डिस्ट्रीब्युशन लिहिलं. जागेंचं डिस्ट्रीब्युशन म्हणजे दहा हजार जागा जर आल्या तर प्रत्येक कास्टसाठी किती किती जागा येतील ते बघू आपण. ओपनला जर अठ्ठावीस टक्के जागा जातील तर म्हणजे अठ्ठावीसशे जागा ओपनला जायला पाहिजे, खुल्या प्रवर्गासाठी यायला पाहिजे. ओबीसीसाठी एकोणीस टक्क्यानुसार एकोणीसशे जागा, एस सीसाठी तेरा टक्के जर म्हणलं आपण तर तेराशे जागा यायला पाहिजे. एस सी बी सीसाठी दहा टक्के आहे म्हणजे एक हजार जागा दहा हजारपैकी. ई डब्ल्यू एसमध्ये इथं दहा हजार जागा टोटल आलो जाऊ. ई डब्ल्यू एससाठी दहा टक्के आरक्षण आहे तर मग एक हजार जागा त्यांना जाऊ शकतात. एस टीसाठी सात टक्क्यानुसार जर धरला आपण तर मग सातशे जागा येतील. एन टी सीला साडेतीनशे, व्ही जे एला तीनशे, एन टी बीला अडीचशे, एन टी डीला दोनशे आणि एस बी सीला दोनशे जागा. ठीक आहे. एकूण टोटल आकडेवारी जी होती ती होती दहा हजार. ओके, दहा हजार आकडे आकडेवारी झाली. आता आपण इथे काय बघणार आहोत, तुम्ही बघितलं असेल की जागेंची आकडेवारी किती मोजकी झाली, म्हणजे प्रत्येक कास्टला किती कमी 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 जागा येतात का, कारण की जागाच दहा हजार आहे फक्त. ठीक आहे. आता आपण जाणार आहोत शेवटच्या स्लाईडवर, ज्याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला प्रत्येक कास्टचा merit जो आहे किंवा मार्क्स जे आहे ते कळणार आहे. सो गाईज आता जे आहे शेवटची स्लाईड आहे, याच्यामध्ये तुम्हाला मार्क्स सांगतोय बघा. इकडे सगळ्यात अगोदर हा cut off बघा. ठीक आहे, तुम्हाला काही गोष्टी सांगतोय बघा.
सगळ्यात अगोदर म्हणजे ओपनसाठी ज्या जागा येतात त्याच्यानुसार ओपनसाठी जागा जास्त येतात, पण ओ ओपनचा Cut Off जो आहे तो जास्त असतो. म्हणजे बाकीच्या कास्टपेक्षा खुल्या प्रवर्गाचा जो merit आहे किंवा Cut Off जो आहे तो जास्त असतो, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा जो आहे तो आहे सर्वात जास्त जागा ओपनलाच जातात किंवा ओपनलाच असतात जास्तीत जास्त जागा खुल्या प्रवर्गासाठी. नंतर आता अजून एक गोष्ट आहे, खुल्या प्रवर्गासाठी जास्त जागा असल्या तरीसुद्धा खुल्या प्रवर्गासाठी किंवा ओपनसाठी ज्या जागा असतात त्या जागेसाठी कॅटेगरीच्या उमेदवाराचा सुद्धा विचार होतो. ठीक आहे, कॅटेगरीचे उमेदवार ओपनच्या जागेसाठी जे आहेत पात्र असतात. ओके, आता इकडे बघूया किती मार्क्स लागतात. बघा, आता तुम्हाला मी एक्झॅक्ट आकडेवारी किंवा एक्झॅक्ट फिगर सांगतो. इकडे बघा, जर तुम्ही खुल्या प्रवर्गामध्ये येत येत असाल तर तुमचे मार्क्स एकशे चाळीस ते एकशे चौवेचाळीसच्या दरम्यान जर असेल तर त्यावेळेस तुम्ही शिक्षक भरतीमध्ये लागू शकता. ठीक आहे, पंधरा हजार जागेसाठी आपण ज्यावेळेस मार्क्स काढले होते तर त्यावेळेस एवढा Cut Off आपण एक रेंज सांगितली होती, एकशे चाळीस ते एकशे चौवेचाळीस, एकशे एकोणतीस ते एकशे चौतीस अशा प्रकारे. तर तोच इथे अप्लाय होतो रूल. बघा, जर तुम्ही दहा पंधरा हजार जागेसाठी किंवा पंधरा हजार जागेसाठी जर पदभरती झाली दहा ते पंधरा हजार पदांसाठी, तर एकशे चाळीस ते एकशे चौवेचाळीस मधात मार्क्स लागतील तुम्हाला खुल्या प्रवर्गासाठी. ओबीसीसाठी एकशे एकोणतीस ते एकशे चौतीस, एस सीसाठी एकशे बावीस ते एकशे सव्वीस, एस सी बी सीसाठी एकशे अठ्ठावीस ते एकशे बत्तीस, ई डब्ल्यू एससाठी एकशे बारा ते एकशे सतरा, एस टीसाठी एकशे दहा ते एकशे अठरा, एन टी सीसाठी एकशे पंचवीस ते एकशे एकतीस, व्ही जे एसाठी एकशे अठरा ते एकशे चोवीस, एन टी बीसाठी एकशे एकवीस कमीत कमी, एकशे सव्वीस जास्तीत जास्त, एन टी डीसाठी एकशे सत्तावीस कमीत कमी, जास्तीत जास्त एकशे बत्तीस आणि एस बी सीसाठी एकशे पंचवीस ते एकशे सत्तावीस. ठीक आहे, आता इथे थोडा ट्विस्ट कसा आहे बघा, याच्यामध्ये काय आहे, जागा किती घेतल्या होत्या आपण दहा हजार. आता दहा हजार जर जागा घेतल्या आपण तर हा हे जे merit आहे, तुम्ही जी ही शेवटची फिगर बघताय एकशे चौवेचाळीस, एकशे चौतीस, एकशे सव्वीस, तर ही कोणती माहिती आहे? जर कमीत कमी जागा जरी आल्या दहा हजार तर ती तो जो merit आहे तो इथपर्यंत येणार आहे. म्हणजे एकशे चौवेचाळीस येईल ओपनचा, ओबीसीचा येईल एकशे चौतीसवर, एस सीचा येईल एकशे सव्वीसवर, एस सी बी सीचा येईल एकशे बत्तीसवर. आता याच्यामध्ये मी काय केलं आहे, सगळ्या गोष्टी ॲनालिसिस केल्या आहे, सगळ्या गोष्टी तपासून बघितल्या आहे आणि खूप जास्त म्हणजे उमेदवारांची संख्या खूप कमी आहे, म्हणजे अगोदरच ऑलरेडी आकडेवारी कमी आहे, जागा कमी आहे आणि त्याच्यामध्ये जर उमेदवार बसवले आपण तर त्यावेळेस merit जो आहे याप्रमाणे लागू शकतो, फक्त दहा हजार जागा जर आल्या तर. पण मात्र याच्यामध्ये जर तुम्ही असाल तर त्यावेळेस सेफ आहात तुम्ही. ठीक आहे, आता इथे बघा, ओपन जागेसाठी एकशे चौवेचाळीस, ओबीसीसाठी लागेल एकशे चौतीस, एस सीसाठी एकशे सव्वीस, दहा हजार जागा आल्या तर एस सी बी सीसाठी एकशे बत्तीस, ई डब्ल्यू एससाठी लागेल एकशे सतरा, एस टी कास्टसाठी लागेल कमीच लागतो नेहमी एकशे अठरा, एन टी सीसाठी एकशे एकतीस, व्ही जे एसाठी लागेल एकशे चोवीस, एन टी बीसाठी लागेल एकशे सव्वीस. आणि हां, तुम्हाला जर पाच दहा मार्क्स कमी जरी असले याच्यामध्ये पाच किंवा चार पाच मार्क्स पाच सहा मार्क्स कमी असले याच्यापेक्षा तर समजून घ्यायचं तुम्ही शिक्षक भरतीमध्ये आहात, कारण की तेवढ्या जागा तर येणारच आहे. ठीक आहे, आपण मॅक्झिमम रेंज बघतोय.
व्ही जी एसाठी एकशे चोवीस लागेल, एन टी बीसाठी एकशे सव्वीस, एन टी डीसाठी एकशे बत्तीस आणि एस बी सीसाठी एकशे सत्तावीस. म्हणजे याचा अर्थ असा आहे की जर दहा हजार जागा आल्या तर त्यावेळेस मात्र चार पाच मार्क्सनं merit जो आहे तो वाढतो. ठीक आहे, दहा हजार जागा आल्या तर, कारण की पंधरा हजार जागेंच्या डायरेक्ट दहा हजार जागा जर झाल्या तर त्यावेळेस मात्र इथपर्यंत merit जे आहे ते जाऊ शकते प्रत्येक कास्टचं किंवा प्रत्येक कॅटेगरीचं. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघितली. ही पूर्ण माहिती जी आहे व्यवस्थितपणे ॲनालिसिस केल्यानंतर, सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर प्रत्येक कास्टसाठी, नंतर अगोदर सगळ्यात अगोदर ओपनचे जे ओपनमध्ये जे जे विद्यार्थी जातील प्रत्येक कास्टचे तिथपर्यंत आपण merit घेतला आहे. त्यानुसार ओपनचं सांगितलं आपण merit इथे एकशे चौवेचाळीस. नंतर आपण सांगितलं प्रत्येक कास्टला, मग प्रत्येक कास्टला किती किती जागा येतात त्यानुसार मी काढला merit. प्रत्येक आपल्याजवळ ज्या लिस्ट होत्या merit लिस्ट ज्या आहेत त्या प्रत्येक कास्टच्या हे आहेत काय जे लिस्ट लागला, सॉरी रिझल्ट लागला होता आपला tait exam चा, तर त्या सगळ्या याद्या आपल्याजवळ आहेत प्रत्येक कास्टच्या. त्यानुसार आपण बघितलं बुवा एवढे उमेदवार जर घेतले तर कुठपर्यंत येऊ शकतो तो merit, तर तो इथपर्यंत येतोय. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा सर्व व्हिडिओ होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ बनवायला खूप वेळ लागला त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जो व्हिडिओ आहे जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तुमचा जो अभिप्राय आहे किंवा तुमचा जो प्रश्न, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. Take care, bye bye.